तर नमस्कार मंडळी, आज सकाळी जोरदार पाऊस इलो, त्यामुळे आम्ही निघालो व्हाळातला पाणी बघूक. तर पाणी पण इलेलं जास्त, त्यामुळे आम्ही ठरवलं पुलावर जाऊया. पुलावर गेलो तर बघतो काय, तर झाड पडलेला, त्यामुळे आता बघलो आणि आम्ही पुढे गेलो तर पुलाक पाणी भरपूर इलेला, रस्त्यावरनं पाणी जात होता. आम्ही गेलो पुढे बघूक, तर ह्या बघा किती पाणी इलेलं आता रस्त्यावरनं जाता पूर्ण. आणि आम्ही पाण्यातनं गेलो पुढे. तर ह्या बघा, आणि पाऊस पण थांबलो नाही होतो सकाळपर्यंत, एकदम जोरदार. तेवढ्यात ती गाडी येली आणि आमका भिजून टाकल्यान. आणि पुढे गेलो तर पाणी बघलो आणि रिक्षा बिक्षा थांबलेली, कारण त्यांका पाणी होतं, त्यामुळे त्यांनी रिक्षा पण घातलेली नाही. सहा सीटरांनी होते. तर आम्ही पाण्यातलं भोवरो बघलो आणि आम्ही घराकडे इलो. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.